पुणे शहरातील कल्याणीनगर येथे झालेल्या पोर्श कारच्या भीषण अपघातामध्ये दोघांचा प्राण गमवावा लागल्यानंतर रोज या अपघातासंदर्भात नवीन अपडेट्स समोर येत आहेत. एकीकडे या प्रकरणी रोज नवीन खुलासे होत असताना दुसरीकडे या प्रकरणावरून राजकारणही चांगलेच तापले आहे. सदर प्रकरणानंतर जवळपास 6 दिवसांनी प्रसारमाध्यमांना पुण्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. यावरून आता उद्धव ठाकरे गटाने अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. देशभरात चर्चेचा विषय असलेल्या पोर्श अपघात प्रकरणानंतर अजित पवार आठवडाभर 'नॉट रिचेबल' होते, असे म्हणत ठाकरे गटाने त्यांच्यावर निशाणा साधला आहे. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे इतक्या मोठ्या दुर्घटनेनंतर नेहमीप्रमाणे गायब म्हणजे 'नॉट रिचेबल' होते. हा त्यांचा आवडीचा छंद आहे. मी पुण्याचा पालकमंत्री आहे व मी सांगेल तेच होईल, असा सुक्का दम देणाऱ्या अजित पवार यांनी पोर्श अपघातानंतर संवेदना व्यक्त करणे सोडाच, पण दोन ओळींचे निबंधपत्रही काढले नव्हते. आता दुर्घटनेनंतर तब्बल 6 दिवसांनी अजित पवार यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे, असा टोला ठाकरे गटाने लगावला आहे.